वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. देवळा तालुक्यातील उमराणा बाजार समितीच्या वतीने शेतकरी हिताचे निर्णय. उमराणा बाजार समितीच्या माध्यमातून शेतकऱ्यांना रोख पेमेंट देण्यात येत असून शेतकरी हिताचे निर्णय घेतले जात असल्याने या ठिकाणी कांद्यासह इतर शेतमालाची आवक दिवसेंदिवस वाढतच चालली आहे. आपण गट तट बाजूला ठेवून सर्वांना सोबत घेऊन बाजार समितीच्या नावलौकिकात भर टाकण्याचा प्रामाणिक प्रयत्न करणार असून सहकारी संचालकांनी माझ्यावर टाकलेल्या विश्वासाला कदापि तडा जाऊ देणार नाही. मी गेले तीस पस्तीस वर्ष घरावर तुळशीपत्र ठेवून स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे व स्वर्गीय आनंद दिघे यांच्या कृपा आशीर्वादाने वाटचाल करीत आहे. तुमच्यासारख्या सहकार क्षेत्रातील अनुभवी मंडळींकडून सत्कार होत असल्याने माझी आता निश्चितच जबाबदारी वाढल्याचे प्रतिपादन उमराणा येथील निवृत्ती काका देवरे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे नवनिर्वाचित सभापती देवानंद वाघ यांनी आज देवळा येथील भाऊसाहेब पगार यांच्या पतसंस्थेच्या कार्यालयात सभापती वाघ यांचा रविवारी दिनांक सहा रोजी सत्कार करण्यात आला. यावेळी ते बोलत होते. यावेळी देवळा बाजार समितीचे संचालक भाऊसाहेब पगार, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते तथा विठेवाडी विविध कार्यकारी सेवा सहकारी संस्थेचे चेअरमन कुबेर जाधव, उमराणा बाजार समितीचे माजी उपसभापती मिलिंद शेवाळे, शिवसेनेचे शिंदेगट देवळा तालुका प्रमुख दीपक निकम, डॉक्टर जे डी पवार, विकास सोसायटीचे चेअरमन दीपक पवार, विठेवाडी विकास सोसायटीचे व्हाईस चेअरमन कैलास कोकरे, ज्येष्ठ संचालक महेंद्र आहेर, सेवानिवृत्त प्राध्यापक बापू रौंदळ, दत्तू अहिरे, पतसंस्थेचे व्यवस्थापक सतीश पाटील, हितेंद्र निकम, अनिल आहेर आदी उपस्थित होते. दरम्यान देवळा बाजार समितीचे माजी संचालक व राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा उपाध्यक्ष जगदीश पवार यांचा मुलगा प्रथमेश हा सीएच्या शासकीय अंतिम परीक्षेत चांगल्या गुणांनी उत्तीर्ण झाल्याने त्याचाही यावेळी सत्कार करण्यात आला. यावेळी देवळा तालुक्यातील विविध कार्यकारी सेवा सहकारी संस्थेच्या वतीने सभापती देवाजी वाघ यांचा जाहीर सत्कार व सहकारनामा या संदर्भ ग्रंथाची प्रत लेखक कुबेर जाधव यांना भेट देण्यात आली. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया, सुरेखा गांगुर्डे, देवळा प्रतिनिधी.
स्वर्गीय निवृत्ती काका कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापतीपदी मला माझ्या सर्व अठरा सहकार्यांनी सभापती पदापर्यंत नेण्यासाठी तो मनाचा मोठेपणा दाखवला. कारण बापूसाहेब या देवळ्याची नव्हे नव्हे या वर्षी या देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेबांनी सुद्धा त्या उमराण्याची दखल घेतलेली आहे. फार जुना जाणता राजकीय वारसा त्या उमराण्याला लाभलेला असेल. त्या उमराण्याचा राजकीय वारसा जगजाहीर असताना त्यातल्या ग्रामपंचायती असतील, स्थानिक स्वराज्य संस्था असतील, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, संघ असेल, मार्केट कमिटी असेल, कारखाना असेल, तर त्या उमराण्याची ख्याती आहे का बापूसाहेब. नवे नवे तालुक्याचं स्थान असलेलं देवळा तालुका, देवळा तालुक्यातील सगळे राजकीय समीकरण आणि या तालुक्याचं नेतृत्व विधानसभेत करणाऱ्या लोकांना सुद्धा बाबापासून उमराण्याची दखल घ्यावी लागते. असं ते उमराणं. आणि त्या उमराण्याच्या कुठेतरी एक कुशीत माझं गाव. मी माझ्या गावाची परिचय नंतर देईल, पण आज तिथंच जन्माला आलो म्हणून ते माझं गाव. आणि त्या सवंगड्यांच्या प्रतिस्पर्धींच्या समोर राजकारण करत असताना, राजकारणाच्या दिशा ठरवत असताना मी पहिल्यांदा जेव्हा देवळा तालुक्यात माझे बारा गावं समाविष्ट झाले, आठ आणि बारा, आम्ही जुन्या मालेगावातून देवळ्यात आलो. माझे तालुका पक्षाचे तालुका प्रमुख त्यावेळी दयानाना होते, एक कडवट सच्चा रांगडा कार्यकर्ता.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.